शिंदे गटाचा कोतळा अमित शहाच बाहेर काढणार. आत्ताची सर्वात मोठी बातमी समोर आली आहे. गेल्या महिनाभरापासून एका गंभीर आजारावर उपचार घेत असलेल्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी आज पत्रकार परिषद घेऊन राजकीय वर्तुळात मोठे भाष्य केले. तब्येत सुधारत असल्याची माहिती देत त्यांनी शिंदे गट भाजप यांच्यावर निशाणा साधत राज ठाकरे यांच्या संभाव्य युतीवर देखील भाष्य केले. पत्रकार परिषदेच्या सुरुवातीला संजय राऊत यांनी आपल्या आरोग्याविषयी माहिती दिली. माझी तब्येत सुधारत आहे. उद्धव ठाकरे यांचे माझ्यावर बारीक लक्ष आहे. आताही त्यांची परवानगी नाही, मात्र तुम्ही सर्व आलात म्हणून थोडंसं बोलतोय. सध्या सुरू असलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या नगरपालिका नगरपंचायत निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर त्यांनी शिंदे गटाचे मंत्री गुलाबराव पाटील यांच्यावर टीका केली. नगरपालिका निवडणुका उद्या आहेत. शिंदे गँगच्या गुलाबरावांनी सांगितलं की सांगोल्याचे माजी आमदार शहाजी बापू पाटील यांच्या कार्यालयावर भरारी पथकाने टाकलेल्या छाप्यासंदर्भात बोलताना त्यांनी निवडणुकीतील बदललेल्या स्वरूपावर चिंता व्यक्त केली. नगरपालिका नगरपंचायत निवडणुकीत पैशांचा इतका खेळ कधीच झाला नव्हता. संजय राऊत यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील गटावर सर्वात मोठा आणि थेट हल्ला चढवला. शिंदे यांचे पस्तीस आमदार फुटणार असा मोठा दावा त्यांनी केला. शिंदे यांची शिवसेना म्हणायला आम्ही तयार नाही. त्यांचा कोतळा अमित शहाच काढणार हे लिहून घ्या. त्यांनी आम्हाला काढण्याचा प्रयत्न केला होता. देवेंद्र फडणवीस यांच्यावर बोलताना ते म्हणाले की फडणवीस यांचे राजकारण शिंदे यांना कळत नसेल तर त्यांनी करू नये. फक्त पैशावर राजकारण चालत नाही. त्यांनी शिंदे गटाला अमित शहांनी निर्माण केलेला गट असे संबोधले.